नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. हिरव्या मुगाची उसळ, हिरव्या मुगाची आमटी तसं पाहिलं तर फार कोणी काही विशेष आवडीनं खात नाही, परंतु हिरवे मूग इतके पौष्टिक असतात त्यामुळे ते शरीरात तर जायलाच हवेत, म्हणून सर्वांनाच आवडेल असा हिरव्या मुगाचा आपण आज वेगळा प्रकार पाहतोय. आज आपण पाहतोय हिरव्या मुगाची कढी. एकदा का तुम्ही अशा प्रकारे हिरव्या मुगाची कढी केलीत ना तर प्लेन कढी करणं तुम्ही विसरूनच जाल. वारंवार हिरव्या मुगाचीच कढी कराल, इतकी ही कढी स्वादिष्ट आणि पौष्टिक असते. चला तर पाहूयात गोड, आंबट, तिखट, चटपटीत, स्वादिष्ट आणि पौष्टिक हिरव्या मुगाची कढी. हिरव्या मुगाची कढी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी भिजवलेले हिरवे मूग घ्यायचे. मोड आलेलेच हिरवे मूग असायला हवेत असं काही नाही, परंतु मोड आलेले असतील तर उत्तमच. आता हे भिजवलेले हिरवे मूग आपल्याला 2-3 वेळा अगदी हलक्या हातानं पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पाणी निथळून काढायचं आहे आणि निथळलेलं हे पाणी आपल्याला झाडांना घालायचं, फेकून द्यायचं नाही आहे. भिजवलेल्या हिरव्या मुगाचं सेवन केल्यानं आपल्या शरीराला खूप सारे उपयोग होतात, जसं की पचनशक्ती सुधारते, साखर नियंत्रणात राहते आणि मुख्य म्हणजे वजन कमी होण्यास मदत होते. आता पाणी निथून काढलेले हे हिरवे मूग आपल्याला कुकरच्या छोट्या भांड्यामध्ये घालायचे आणि मूग बुडतील इतपतच पाणी आपल्याला यामध्ये घालायचे. चिमूटभर हळद आणि पाव चमचा मीठ घालायचे. दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि हे हिरवे मूग आपल्याला कुकरमध्ये ठेवून मोठ्या आचेवर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. लक्षात ठेवा, आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. जर तुम्ही 3 शिट्ट्या केल्यात तर मुगाचा पूर्णपणे गाळ होईल. आपल्याला मूग शिजायला तर हवेत, परंतु त्यांचा गाळ होता कामा नये. हे पहा, कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यात. आता कुकरची पूर्ण वाफ जाऊ द्यायची. जोपर्यंत कुकरची पूर्णपणे वाफ जाते तोपर्यंत एका बोलमध्ये आपल्याला 1 वाटी घरचं घट्ट ताजं दही, 1 वाटी पाणी, पाव चमचा हळद आणि पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर घालायची. आणि आता आपल्याला हे सगळे जिन्नस विस्करच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. किंवा सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होत नसतील तर मिक्सरवर अगदी 2 ते 3 सेकंद फिरून घ्यायचे. हे पहा, आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता हे मिश्रण आपल्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचे. तोपर्यंत कुकरची वाफ देखील गेलेली आहे. कुकर उघडायचा. हे पहा, आपले हिरवी मूग अगदी व्यवस्थित शिजलेत, अजिबात गाळ झालेला नाही आहे. जर आपण मूग शिजवताना खूप पाणी घातलं असतं आणि कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या असत्या ना तर आपले हिरवे मूग पूर्ण राहिले नसते, गाळ झाला असता. आता गॅसवर एक जाड बुडाचं पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचे. पातेलं गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचे. साजूक तूप गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की लगेचच पाव चमचा जिरे घालायचे. जिरे तडतडू लागले की सोललेल्या 7-8 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्यात आणि या लसणाच्या पाकळ्या आपल्याला अगदी 10 ते 12 सेकंद परतून घ्यायच्यात. यानंतर यामध्ये आपल्याला 2 तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि हे तिखट हिरव्या मिरच्यांचे तुकडे देखील आपल्याला 10-12 सेकंद परतून घ्यायचे. यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची 7-8 पानं घालायची आहेत. कढीपत्त्याची पानं देखील 10-12 सेकंद परतून घ्यायची आहेत. यानंतर यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. जर आपण अगोदरच गरम तुपामध्ये हळद आणि हिंग घातले असेल ना तर ते करपले असते, म्हणून आपण शेवटी घातले. यानंतर यामध्ये आपल्याला शिजवलेले हिरवे मूग घालायचे आणि हे हिरवे मूग आपल्याला मिनिटभर मोठ्या आचेवर एकसारखे परतत राहायचे. म्हणजे मुगांना चांगला चटका बसायला हवा, वाफ धरायला हवी, इतपत आपल्याला हिरवे मूग परतून घ्यायचे. हिरवे मूग परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 2-3 मिनिटं दरदरून वाफ काढली ना तर आपली सगळी फोडणी या हिरव्या मुगांमध्ये व्यवस्थित मुरेल. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढायचे आणि आपण जे दह्याचं मिश्रण तयार करून ठेवलं होतं ना ते मिश्रण यामध्ये घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घालायचे आणि हे पाणी देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपण ज्या वाटीनं हिरवे मूग घेतले होते ना त्याच वाटीनं आपण दही घेतले आणि त्याच वाटीनं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. या प्रमाणामध्ये कढीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट होते, म्हणजे खूप घट्टही होत नाही आणि खूप पातळही होत नाही, कारण आपण दह्यामध्ये अगोदरच थोडंसं पाणी घातलेलं आहे. अर्थात तुम्हाला कढी किती पातळ किंवा किती घट्ट हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर करू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे साखर घालायची आणि हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या आचेवर खळखळून उकळी आणायची आहे. अर्थात तुम्ही कढीसाठी वापरलेलं दही किती आंबट आहे किंवा तुम्हाला कढी किती गोड हवी आहे किंवा किती आंबट हवी आहे त्या प्रमाणात साखरेचा वापर करायचा आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आणि मोठ्या आचेवर या कढीला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. हे पहा, अगदी 2च मिनिटांमध्ये आपल्या कढीला खळखळून उकळी आलेली आहे. आता ही कढी आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही, आपल्या कढीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे, म्हणजे खूप पातळही नाही आणि खूप घट्ट नाही आहे. आता पातेल्यामध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे, पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे पातेल्याला थोडीशी फट राहील आणि ही कढी आपल्याला किमान 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर अशीच उकळू द्यायची आहे. हे पहा, मंद आचेवर 2-3 मिनिटं एकसारखं उकळल्यानंतर आपले सगळे जिन्नस एकमेकांमध्ये व्यवस्थित मिक्स झालेत. मूगसुद्धा थोडेसे मऊ पडलेत आणि कढीमध्ये मिक्स झालेत, त्यामुळे कढीला आणखीन थोडासा घट्टपणा आलेला आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे, पातेल्यावर झाकण ठेवायचं आहे. तसं पाहायला गेलं तर आपली कढी तयार झालेली आहे, परंतु कढीला आपल्याला एक फायनल टच द्यायचा आहे, म्हणजे कढी आणखीन स्वादिष्ट लागेल. त्यासाठी कढीवर आपल्याला एक कडकडीत फोडणी घालायची. आता फोडणी पात्रामध्ये 2 चमचे साजूक तूप कडकडीत गरम करून घ्यायचे. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 5-6 मेथीदाणे, 2-3 सोललेल्या लसणाच्या ठेचलेल्या पाकळ्या, 2-3 कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग, पाव चमचा तिखट लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीमुळे एक छान वेगळी अशी हॉटेलसारखी चव येते. 2-3 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि लाल सुकी मिरची वापरताना शक्यतो बेडगी मिरचीचा वापर करायचा आहे, तिची चव खूप छान असते.
किंवा मग गोल छोट्या आकाराची जी सांबार मिरची असते ना ती वापरली तरी सुद्धा चालणार आहे. आता ही कडकडीत फोडणी आपल्याला कढीवर घालायची आणि लगेचच कढीवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. अशा प्रकारे कडकडीत फोडणी घातल्यानंतर झाकण ठेवलं ना तर फोडणीचा सगळा अर्क कढीमध्ये उतरतो, अजिबात बाहेर उडून जात नाही. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि ही गरमागरम कढी आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या कढीची कन्सिस्टन्सी अगदी कशी परफेक्ट आली आहे ते. काही मुगाचा गाळ झालेला आहे तर काही मूग अख्खे राहिलेले आहेत, त्यामुळे कढीला दाटसरपणा आला आहे. तुम्हाला जर अख्खे मूग आवडत नसतील तर हे सगळे मूग तुम्ही पूर्णपणे शिजवून घेऊ शकता, त्यांचा गाळही करून घेऊ शकता किंवा शिजवल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये थोडेसे फिरवून घेऊ शकता, म्हणजे आणखीन दाटसरपणा वाढेल, थोडंसं कढीमध्ये पाणी वाढवता येईल आणि ती जास्त जणांना पुरेल इतपत होईल. आपण आज ज्या प्रमाणात कढी तयार केली आहे ही कढी 3 जणांना पुरेशी होते. मी आज जे जे जिन्नस वापरले तेच जिन्नस तुम्ही वापरायला हवेत असं काही नाही, तुमच्याकडे जे जिन्नस नसतील ते तुम्ही स्किप करू शकता. या गोड आंबट तिखट चटपटीत कढीचा आस्वाद आपण पोळी, भाकरी, फुलके यांबरोबर तर घेऊ शकतो, परंतु गरमागरम वाफाळलेला भात, त्यावर ही गोड आंबट तिखट चटपटीत कढी आणि त्यावर साजूक तुपाची धार असं असेल तर मग पोळी, भाकरी, फुलका कशाचीही गरज भासत नाही. आणि जर समजा तुम्हाला काही कारणानं भातही चालत नसेल तर या हिवाळ्यातील कडकडीत थंडीमध्ये या गरमागरम वाफाळलेल्या गोड आंबट तिखट चटपटीत कढीचा आस्वाद तुम्ही सूप, सार यासारखा देखील घेऊ शकता. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे गोड आंबट तिखट चटपटीत आणि विशेष म्हणजे पौष्टिक हिरव्या मुगाची कढी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.